तर मंडळी, मी दुर्गा Durga Parbhanikar आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आलू गोबी मिक्स भाजी आणि पराठे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक गोबीचा गड्डा घेतलेला आहे, तो अर्ध्या भागात कापून अर्धा मी इथे गोबी घेतलेला आहे. त्याला मोठमोठ्या आकारात आपल्याला कापून घ्यायचं आहे गोबी. हे बघा, इथे मी अशा मोठमोठ्या आकारात गोबी कट करून घेतलेली आहे. तिथे सगळे गोबी कट करून झाली. इथे मी बाउलमध्ये पाणी आणि थोडंसं मीठ टाकले आणि त्यामध्ये गोबी टाकून दिलेली आहे. आता मी इथे दोन मिडियम आकाराचे आलू घेतले, ते पण आपल्याला उभे मोठमोठ्या आकारात कापून घ्यायचे आहेत. आलू पण आपल्याला पाण्यात टाकून द्यायचे. आता आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे गॅसमध्ये पॅन ठेवला, त्यामध्ये एक चमचा धने टाकले, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, चार लवंगा, चार पाच मिरे आणि एक चक्रफूल टाकलेले. छान आपल्याला मिडियमच याला हीटवर भाजून घ्यायचे, जास्त काही भाजायचं नाही आपल्याला. बघा, अशा प्रकारे इथे मी थोडंसंच भाजून घेतले. आता इथे मिक्सरच्या भांड्यात चार पाच मिरच्या, अद्रक, लसूण आणि हे भाजलेला मसाला टाकून देऊया. आता याला आपण कुटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, असं कुटून घेतले. आता मी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकले, त्यामध्ये आता आपल्याला आलू गोबी फ्राय करून घ्यायची. आपल्याला मोठ्या गॅसवरच हे फ्राय करून घ्यायचे, जास्त कमी करायचे नाही, कारण आपल्याला आलू गोबी शिजून घ्यायची नाही, फक्त फ्राय करून घ्यायची आहे. इथे मी आलू गोबी टाकलेली आहे. छान याला परतून घ्यायचे, आपल्याला मोठ्याच गॅसवर परतायचे. दोन ते तीन मिनटं छान याला असंच परतायचे. परतून झालेलं आहे. आता हे बघा, थोडंसं आता आपण काढून घेऊया. इथे मी परातीत काढून घेतले. आता आपण मसाला तयार करू. इथे मी अर्धा वाटी दही घेतले, त्यामध्ये मसाले टाकून याची पेस्ट करून घेणार आहेत. कारण एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर घेतले. छान मिक्स करून घेऊया. असे तेलात मसाले टाकले तर मसाले करपतेत, म्हणून इथे मी आपण दह्यात मसाले मिक्स करणार आहोत. दह्याने पण आपल्या भाजीला छान टेस्ट येते. थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतली. इथे मी मिक्सरच्या भांड्यात दोन टोमॅटो छान प्युरी करून घेतली. आता इथे मी एक मोठा कांदा घेतला, ते पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तेल टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडली की आता आपल्याला त्यात एक तमालपत्र आणि चिरलेला कांदा टाकून मिरच्या पण आपल्याला छान सॉरी दोन तीन मिरच्या छान भाजून घ्यायच्यात. इथे कुटलेला मसाला टाकून पण छान तेल सुटूस तर आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्या मसाल्याला आपण यामध्ये आता टमाट्याची प्युरी टाकून देऊया. टमाट्याची प्युरी टाकल्यावर छान याला आपण परतून घ्यायचे एक दोन मिनटं. आता यामध्ये दह्यात मिक्स केलेले मसाले आपण टाकून देऊया. छान आपल्या ग्रेव्हीला तेल सुटले. यामध्ये कोथिंबीरचे थोडेसे मी इथे देठ कट करून टाकले आणि आलू गोबी फ्राय करून टाकलेली. छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आलू गोबीला छान मसाला लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोन मिनटं छान याला वाफवून घ्यायचे. दोन मिनटं झाले की इथे मी गॅसवर पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी.
टाकूया आता आपण गरम पाणी त्यामध्ये. गरम पाणीच वापरायचं आपल्याला भाजीमध्ये, गार पाणी वापरायचं नाही, कारण गार पाण्याने टेस्ट छान येत नाही. ते चवीनुसार मीठ टाकले. आपली मस्त भाजी शिजलेली आहे. वरून थोडीशी कोशिंबीर कोथिंबीर टाकायची आणि कस्तुरी मेथी आणि फ्रेश क्रीम इथे मी एक चमचा टाकलेली. तयार आहे आपली भाजी. आता आपण पराठे करू. इथे मी बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक छोटा कप बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि हातावर चोळून थोडासा ओवा टाकलेला आहे. ते तिथे थोडंसं तेल टाकले एक चमचा. सगळे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल टाकून तेल सगळ्या पिठात मिसळेन असं चो सगळं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी घट्ट असं पीठ मळून दोन मिनटं झाकून ठेवले. दोन मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ छान असं मऊ झालेलं आहे. यामधला मोठा मी इथे गोळा घेतलेला आहे हातामध्ये काढून. जाड जाडसरच असा आपला पराठा असते, जास्त पातळ नसतो पराठा. खूप छान अजवाईन पराठे होते ते, तुम्ही नक्की करा. आता आपल्याला पोळीसारखी लाटून घ्यायची आहे मोठ्या आकारात. खूप छान हा ढाबा स्टाईल ही आलू गोबी भाजी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि पराठे पण, आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले तर. आता इथे पोळी लाटून झाली, त्यावर थोडंसं मी इथे तेल पसरून घेतले, थोडंसं गव्हाचं पीठ, आता एक घडी टाकली, दुसरी पण घडी टाकून घेतली. आता यावर थोडंसं तेल, पुन्हा थोडंसं पीठ टाकून आपल्याला घडी घालायची याची. जशी घडी घातली तसंच आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे, तो जास्त दाबायचा नाही. हे बघा, जसं मी घडी घातली तसंच पराठा लाटून घेत आहे. थोडंसं वरून तेल लावले. गॅसवर इथे मी एक तवा ठेवला, त्यामध्ये थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता आपण पराठा टाकूया. खरपूस असा आपल्याला पराठा छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं वरून तेल टाकले मी. किती मस्त आपला अजवाईन पराठा दिसायला बघा, खूप छान. सगळं आता आलटीपलटी करून आपल्याला खरपूस असा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तेल लावू शकता किंवा बटर किंवा तूप पण लावू शकता. इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. आपला पराठा पण तयार झालेला आहे, आपली आलूची भाजी पण तयार झालेली आहे. तयार आहे आता आपली आलूची भाजी आणि पराठा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.